श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. सगळे कसे आहात तुम्ही सगळे? आज थोडासा आवाज मला वाटते बिघडलेला आहे माझा. तर सकाळचे वाजलेले आहेत 7. बाकी सगळी घरातली किरकोळ कामं जी असतात ती झालेली आहेत. म्हणजे दारातलं झाडणं, घर झाडणं वगैरे झालेलं आहे. ओवी उठलेली आहे. ओवी किचनमध्ये आली बघा, ब्रश करते. ओवी ओवी आली किचन. ओवी पण 7 वाजता उठली बरोबर, कारण तिचा अभ्यास राहिलेला आहे. तिला खूप अभ्यासाचं टेन्शन असतं, म्हणजे होमवर्क झाला नाही की मग टीचर ओरडतील किंवा काय, त्याची तिला खूप घाई असते. आणि अजून स्वयंपाक सगळा व्हायचा आहे, आज लेट झालेला आहे स्वयंपाकाला. तर आज कढी करते अगदी साध्या पद्धतीची, म्हणजे कोथिंबीर नाही, कढीपत्ता नाही, काही नाही, तरीही सुंदर अशी कढी मी तयार करते. तर त्याचीच रेसिपी म्हणजे ब्राह्मणी पद्धतीची कढी कशी करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर लसूण सुद्धा न घालता करतात, कारण ती नैवेद्याला चालावी, पण मी आज लसूण घालत आहे तुम्हाला सगळ्यांना करता यावी म्हणून. तर चला आपण कढीच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि कढीची रेसिपी झाली की तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे माझ्या लाईफबद्दल, तुम्हाला ज्या अपडेट जाणून घ्यायच्या आहेत त्या सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2-3 मिरच्या, म्हणजे तुमच्याकडे तिखट आवडत असेल तर तिखट घाला, पण मी ओवी वगैरे खाते त्यामुळं अखिलेशला चालतं तिखट, ओवीला नाही चालत, त्यामुळे मी अगदी 2-3च मिरच्या घालते. त्यानंतर माझ्याकडे सोलून ठेवलेला लसूण असतो नेहमी, लसणाच्या चांगल्या 10-12 पाकळ्या घालायच्या, छान सुगंध येतो म्हणजे वास येतो कढीला. आणि हे आपल्याला आता मिक्सरमधनं काढायचं आहे. त्याच्यातच थोडे जिरे घातले, कोथिंबीर घातली तरी चालते, पण माझ्याकडे कोथिंबीर नाहीये. असा आपण ठेचा करून घेतलाय. आता कढीमध्ये जाती ती सगळ्यात आधी साखर, आंबट दही आहे त्यामुळं चांगली 4-5 चमचे साखर घालूया, म्हणजे आंबट गोड अशी कढी तयार होते. त्यानंतर मीठ घालूया, चवीनुसार मीठ, बेसन पीठ, बेसन अगदी थोडं घालायचं, नाहीतर मग ती पिठल्यासारखी घट्ट होते आणि घट्ट कढी आमच्याकडे कुणाला आवडत नाही, प्यायला लागते. जर तुम्हाला घट्ट कढी आवडत असेल तर तुम्ही बेसन पिठाची क्वांटिटी वाढवू शकता. हे बेसन पीठ माझं चाळलेलंच आहे, त्यामुळे मी पुन्हा चाळलं नाही. आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमधनं फिरवलं तरी चालतं, पण माझी पद्धत हीच आहे, फेटून घेते मी चांगलं. आणि किती 2 ते 3 मिनिटात कढी तयार होती. उकळायलाच थोडा वेळ लागतो, नाहीतर करायला काहीही वेळ लागत नाही. आणि कढी आमच्या घरामध्ये अत्यंत जास्त आवडते. कढी आणि टोमॅटोचं सार ही गोष्ट खूप आवडते, त्यामुळे मी करते ती मुलांसाठी मधून अधून. तर त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. जेवढी तुम्हाला पातळ कढी हवी आहे, आता आमच्यात भरपूर पातळ कढी आवडते म्हणून मी भरपूर पाणी घालते या ठिकाणी. बेसन पीठ असल्यामुळे ही अजून मिळून येणार आहे, त्यामुळं पाहिजे एवढं पाणी घालून घेऊ शकतो आपण. आता मी ही दोन्ही वेळची करते, सकाळ संध्याकाळ. संध्याकाळी कढी भात नुसता खाणार किंवा खिचडी करायची आणि खिचडी सोबत कढी खायची, खूप छान लागते. हे बघा, कढीचं मिश्रण तयार आहे आपल्या. आता द्यायची याला फोडणी. ओवीसाठी चहा ठेवला इकडे. फोडणी ही नेहमी कढीला तुपामध्ये द्यायची. छोटंसं कडलं ठेवलेलं आहे मी फोडणीसाठी, दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर याच्यामध्ये घालायचं साजूक तूप. हे माझं पहिलं तूप शिल्लक आहे आणि कालचं तूप तुम्हाला दाखवते, ज्यांनी कालचा ब्लॉग बघितला असेल त्यांच्यासाठी कालचं तूप निघालं. आता ही बरणी साठेपर्यंत हे संपतं बरोबर. हे कालचं तूप निघालेलं आहे. तर चांगलं चमचाभर तूप यामध्ये घालून घेते मी, छान टेस्ट येते. तेलामध्ये कढी शक्यतो करून करायची नाही, अगदीच तुमच्याकडे तूप नसेल तर करा, पण तुपामध्ये जो स्वाद येतो तो तेलामध्ये येत नाही, त्यामुळे कढी ही शक्यतो तुपामध्येच करायची. आणि मुख्य अजून एक सामान त्याला लागतं ते म्हणजे हिंग, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं लागतं, पण माझ्याकडे आता नाहीये आणि आज आमच्याकडे कढी करण्याचाच बेत आहे, त्यामुळे मी आहे तेवढ्या साहित्यात कढी करते. माझी ही पहिल्यापासूनची सवय आहे, आहे त्या साहित्यात करायचं. आता तूप जरा तापू दे. तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घेऊया. गॅस बारीक करूया. अर्धा चमचा हिंग, हिंग भरपूर घालायचा कढीमध्ये. आणि मग हा आपला जो ठेचा आहे तो घालून घेऊया, लसूण मिरचीचा.
तो थोडासा हलवून घेऊया आपण. त्यानंतर यामध्ये हळद घालून घेऊया. कुणाकुणाकडे हळदीची कढी असते तर कुणाकडे पांढरी कढी असते. मी दोन्ही प्रकारच्या करते. आज हळदीची करत आहे. यामध्ये थोडेसे मेथीचे दाणे घातले तरीही कढी उत्तम लागते. पण सांगितलं तुम्हाला माझ्याकडे आत्ता जे जे साहित्य आहे तेवढ्यातच मी हे करत आहे. यामध्ये चार गोष्टी राहिल्यात बघा. कढीपत्ता घालायचा फोडणीमध्ये, मेथीचे दाणे घालायचे, कोथिंबीर घालायची आणि काय राहिले काहीतरी सांगितलं मी तुम्हाला, अजून 3-4 गोष्टी राहिल्यात माझ्याकडून. कढीपत्ता घालायचा, या चार गोष्टी याच्यामध्ये राहिलेल्या आहेत. आता आपली फोडणी झालेली आहे, ही आपण कढीवर ट्रान्सफर करूया आणि त्यामध्ये हे फोडणीचं साहित्य घालून घेऊया. ही कढी आता आपली एक 10-15 मिनिटांमध्ये चांगली कडवायची. त्याला वर येऊन द्यायची नाही, वर यायच्या आतच त्याला आपण हलवायची आणि चांगली 10-15 मिनिटं उकळून द्यायची. कढी आपली तयार होते. चला आपली कढीची रेसिपी करून झाली आहे. आता काय राहिलंय तर ओवीसाठी काहीतरी, ओवी आणि आकीसाठी थोडीशी भाजी. मला कढी असली की भाजी लागत नाही. कढी भात पोळी मला खूप आवडते. आता ओवीसाठी बहुतेक फ्लॉवर किंवा बटाट्याची कुठली करूया? लाल बटाटा, लाल बटाट्याची भाजी म्हणजे तिखटाची भाजी तिला आवडते, ती करणार आणि पोळ्या करणार, भात करणार. झालं मग स्वयंपाक झाला की मग नंतर धुणं भांडी जे काही असेल ते करून घ्यायचं. केर झालेला, बेला गप्प बस, गप्प बस. केर वगैरे झालेला आहे. अखिलेशला उठव जा, जा अखिला उठव जा, जा जा दादाला उठव, फिरायला नाही म्हणा. आणि मग त्यानंतर मग आपले व्हिडिओला 2 वाजतात तिन्ही व्हिडिओ घालवेपर्यंत. आणि त्यानंतर मग लिखाणाचं काम असतं, पॅकिंगचं काम असतं, तोपर्यंत संध्याकाळचे 6 वाजतात. संध्याकाळी 6 वाजले की पुन्हा दुपारची भांडी सगळं आवरणं आणि देवाजवळ 1 तास जातो आणि मग स्वयंपाक, किचन कट्टा असं करत करत रात्रीचे 12 वाजतात रिप्लाय वगैरे करत. तरी रिप्लाय सगळ्यांचे पोचत नाहीत म्हणून लोकं थोडी ओरडतात. म्हणजे तुम्ही ओरडणारच, साहजिक आहे, मी तुम्हाला काही दोष देत नाही.
आणि वस्तू पोचवण्याचा प्रयत्न करते मी की प्रत्येकाच्या वस्तू पोचाव्यात, पण तरी थोडा उशीर होतो. त्याबद्दल मनापासून तुमची माफी मागते. तर आता आजचा विषय काय आहे की पुढं डिसिजन काय घेतलाय मी, लोकांना जाणून घ्यायचंय की काय आता तू पुढं काय करणार आहेस. आता काल तर मला एक कमेंट आला होता की तू पुन्हा लग्न करणार आहेस का? तर हे बघा, आपल्याबद्दल आपण ठरवणारे कोणी नसतो. आपल्याबद्दल आपले सगळे निर्णय जे असतात ना ते महाराज घेतात आणि महाराज जे निर्णय घेतील त्याच्या आड मी कधीही येणार नाही. ते जो निर्णय घेतील तो योग्यच घेतील माझ्या पुढच्या आयुष्यासाठी, माझ्या मुलांसाठी. आणि खरं तर आता माझं जगण्याचं कारण आहे फक्त माझी दोन सोन्यासारखी मुलं, कारण दोन्हीही मुलं माझी आहे त्या परिस्थितीमध्ये ॲडजस्ट करून राहत आहेत. कमी सामान, कमी कपडे. मी तिकडून येताना फक्त 4 कपडे, 4-4 कपडे, एक बॅग कपडे घेऊन आलो होतो. माझ्या तिथं जवळजवळ 30-40 साड्या आहेत, कपडे आहेत आणि बरंच सामान आहे. पण ते तुम्ही सगळी सांगता मला की तू असं कर, तसं कर, पण काय माहितीये का, एखाद्या गोष्टीच्या आपण जास्त मागं लागलो की ते आपल्याला नाही मिळत. हे मला कळून चुकलंय, म्हणून मी आता नाद सोडून दिलाय. नशिबात असेल ते मिळेल किंवा कायदेशीररित्या जे असेल ते मिळेल, नसेल नशिबात ते नाही मिळेल. काही जाऊ देत, काही गोष्टी आपण जाऊ दे म्हणून सोडून द्यायला शिकल्याशिवाय आपल्याला त्रास जो होतो तो कमी होत नाही. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परवा दिवशीच मी भरपूर फोन लावले, मला त्याचा कुठलाही रिस्पॉन्स आला नाही. आणि तेव्हापासून मी अगदी स्वामींपुढे बसले, एक तासभर रडले की असं का, आणि पूर्णपणे स्वामींना मी वचन दिलं आहे की यापुढं मी स्वतःहून एकही कॉल तिकडे लावणार नाही, ना सामानासाठी ना कोणत्या गोष्टीसाठी. कारण मी एक प्रयत्न करून बघितला परवा की गोडी गुलाबीनं माझं सामान मिळतंय का किंवा काय, करून बघितला, पण त्या व्यक्तीला जर नसेल द्यायचं पुढून किंवा त्या व्यक्तीला जर रिस्पॉन्स नसेल द्यायचा, ती मूव्ह ऑन झाली असेल माझ्यातून, तर मलाही मूव्ह ऑन व्हायलाच लागेल, मलाही माझं आयुष्य बघावंच लागेल. पुढचे निर्णय म्हणाल तर मला मुलांना खूप मोठं करायचं आहे, शिक्षण द्यायचं आहे, त्यांना सुशिक्षित करायचं आहे. भले मी ते एकटी करेन, मला काही हरकत नाहीये, कारण मी त्यांना भरपूर प्रेम देऊ शकते, त्यांना सगळं व्यवस्थित पुरवू शकते आणि त्यांच्याबद्दल माझ्या मनात जे काही आहे आई म्हणून ते मी सगळं कायमस्वरूपी जपणार आहे. हे माझं ध्येय आहे. मी अजिबात तुम्हाला सांगते, जे आरोप माझ्यावर लावले गेले, आता तुम्ही मला विचारता नेमकं तुमच्यात काय झालं, तर अगदी थोडक्यात सांगते की माझ्यावर असे आरोप लावले गेले जे मी कधी केले नाहीत आणि त्या चुकीची शिक्षा आज मी न केलेल्या चुकीची शिक्षा भोगतेय. कित्येक स्त्रिया अशा वागतात पण त्यांना काही शिक्षा मिळत नाही आणि काही स्त्रियांना काही न वागता शिक्षा मिळतात, का तर त्या व्यक्तीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो. ती व्यक्ती डोक्याने एकतर विचित्र असते किंवा शरीराने विचित्र असते, त्यामुळे त्या व्यक्तीला समोरची व्यक्ती तशी आहे असं वाटत जातं आणि त्या व्यक्ती स्वतःच्याच भ्रमामध्ये त्या समोरच्या व्यक्तीचं काहीतरी आहे. स्पष्ट सांगते, मला काही हरकत नाही स्पष्ट सांगायला की माझं काहीतरी आहे, हा आरोप मी सहन नाही करू शकत.
अगदी स्वामींचरणाशपथ सांगते की मी हा आरोपच सहन करू शकत नाहीये आणि मला स्वाभिमान खूप आहे लहानपणापासून. माझ्याकडे काही नसलं तरी चालेल, पण माझा स्वाभिमान जपणं ही माझी सगळ्यात पहिली गोष्ट आहे आणि तो स्वाभिमान तिथं दिवस रात्र पायाखाली जात होता. मी न केलेल्या गोष्टी मला माझ्या मुलांसमोर बोलल्या जात होत्या आणि त्यामुळे इतके वाद वाढले होते, इतके वाद वाढले होते की त्या घरामध्ये राहणं म्हणजे एखाद्या जेलमध्ये राहणं. अक्षरशः म्हणजे माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग होत होतं, व्हॉइस रेकॉर्डिंग होत होतं, मी कुणाशी बोलत होते, काय करत होते, हे सगळं होत होतं. आणि मी हे सगळं का सांगते का तर रोजचे तेच प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये आहेत की तुमच्यात नेमकं झालं काय? तर आमच्यात परिस्थितीवरून किंवा पैशावरून कोणतेही वाद कधीही नव्हते. मी कमवत होते, त्यात घर चालत होतं, त्यांचा थोडाफार हातभार होता, त्यातही घर चालत होतं. असं नाही मी म्हणत की ते काहीच करत नव्हते. चालला होता संसार कसा बसा. 10 वर्ष रेटत होते मी, रेटत होते म्हणजे तोही मी रेटत होते, सुखानं आनंदानं खूप करत होते असं नाही, पण आपला संसार आहे म्हणून तो पुढे न्यायचा, छान घर बांधायचं असं माझं एक स्वप्न होतं आणि मी ते स्वप्न पूर्ण देखील केलं होतं. तुम्ही सगळ्यांनी बघितला होता आपला गृहप्रवेशाचा व्हिडिओ. अगदी सुंदर घर मी तयार केलं होतं, माझ्या स्वप्नातलं घर. प्रत्येक गोष्ट कुठं असावी, काय असावी, PVC वगैरे POP सगळं करून घेतलं होतं. अटॅच 2 टॉयलेट बाथरूम घरामध्ये करून घेतले होते. मागं मोकळी जागा, शेड केलं होतं, कारण हे सगळं आपलं जे साहित्य आहे ते तिथं मावावं. माझं पुढचं प्लॅनिंग होतं की व्यवसाय वाढवायचा आहे आणि हे सगळं काही चौपट होऊन बसलं. उलट त्याचं कर्जच त्या घराचं माझ्या डोक्यावर झालं. जिथं आपण राहत असतो ना, जिथं आपण राहत असतो त्या घराचं कर्ज फेडायला काही वाटत नाही, पण जिथं राहतच नाहीये तरी 10-12 हजाराचा हप्ता भरायचा, हे माझ्यासाठी डोईजड होत चाललंय आणि त्यामुळे माझा संताप वाढत चाललाय की हे सगळं माझ्याबरोबरच का घडलं. आणि त्यामुळे मी परवाच्या व्हिडिओमध्ये रडले, पण आता मी रडणार नाहीये, बिलकुलही रडणार नाहीये, हसत खेळत जगणार आहे. कारण बघा, मला काल एक कमेंट आली, परवा एका ताईनं माझे डोळे उघडले. तुम्हाला सांगितलं ना, 7वी शिकलेल्या ताईनं माझे डोळे उघडले. शेवटचं वाक्य तिचं सांगायचं राहिलं की आता नवरा मुलाला जेव्हा 80,000 पगार आहे, त्यांनी 1 BHK flat घेतला आहे, तेव्हा नवरा आता मागं लागलाय की मला तुमच्यासोबत राहायचंय, घ्या. पण तो मुलगा आता काही केल्या तयार नाहीये त्या बापाला घरात घ्यायला. असं होतं, वेळ हातातनं निघून गेली, अहमपणा ठेवला की या गोष्टी अशाच घडतात पुढं. आणि म्हणून एक पाऊल उचलण्याचा प्रयत्न मी थोडासा केला होता, तो कशासाठी, तर माझं सामान मिळावं आणि जर त्या माणसानं आपल्याला सामान दिलं तर त्याच्यात अजूनही काहीतरी शिल्लक आहे असं मी डोक्यात ठेवून होते. पण सगळं संपलेलं आहे, आता काही उरलेलं नाहीये. आता राहील ते आपल्याला कायद्याच्या बाजूने जे असेल ते बोलावं लागेल, कारण इलाज नाहीये. त्याही माणसाचा दोष नाहीये, तो माणूस त्याच्या ह्याच्यात आहे, मी माझ्या ह्याच्यात आहे.
त्यांनाही त्यांचे मार्ग मोकळे, त्यांना पुढे आयुष्यात काही करायचं असेल तर त्यांनी नक्की करू दे. आणि मलाही माझ्या आयुष्यात पुढे जे काही माझ्या मुलांसाठी करायचं ते करण्यासाठी मी आता मोकळी आहे. आत्ता सध्या मी आई-वडिलांजवळ का राहत नाही असाही मला प्रश्न आहे. तर ओवीची जी शाळा आहे ती लांब आहे आईच्या इथून खूप, आणि फक्त आणि फक्त तिथंच तिला ॲडमिशन मिळालं. आईच्या अगदी घराच्या समोर शाळा आहे, पण तिथं तिला ॲडमिशन मिळालं नाही. नाहीतर आईच्या इथेच अजून एक फ्लॅट घेऊन मी राहणार होते. 2 फ्लॅटचं कारण म्हणजे माझ्याकडे आत्ता असे 5 रॅक सामान आहे आणि शिवाय एक कपाट आपलं विक्रीचं सामान. आणि आता इथं सगळीकडे तुम्ही बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते वाटलं तर मी इथून इथून हे बघा, हे सगळे इथं असे सगळीकडे बॉक्स पडलेत, नीट दिसणार नाही तुम्हाला आता कॅमेरामध्ये. इथं बॉक्स आहेत, इकडं बॉक्स आहेत, सगळीकडं माल आहे. आणि एवढ्याशा त्यांच्या घरात, तेव्हा ते एकाच रूममध्ये राहत होते. हा निर्णय नंतर ठरला की त्यांना फ्लॅटमध्ये शिफ्ट करायचं. तेव्हा ते एकाच रूममध्ये राहत होते. आम्हाला उभं राहायला, झोपायला जागा करून घ्यावी लागायची. त्यामुळं मग आम्ही ठरवलं की मी सेपरेट राहते. शनिवार रविवार आम्ही जाऊन येऊन असतो. आई माझ्याकडे असते, मी आईकडे असते, त्याच्याबद्दल काहीच नाहीये. आणि पुढं आता आई रिटायर होईल, शाळेत शिक्षिका आहे, त्यानंतर आई माझ्याकडे नक्की असेल आणि वडील सुद्धा असतील, मधून अधून वडील असतील, पण आई तर माझ्यापाशीच राहणार आहे असं आईनं ठरवलेलं आहे. आणि राहिला प्रश्न आखीचा, तर तो सध्या नोट्सवर अभ्यास करत आहे, त्याचा अभ्यास चालू आहे. इंजिनिअरिंगला आहे तो, CS करत आहे. अजून तुम्हाला काय माझ्याविषयी प्रश्न आहे? तर मी का संसार सोडला, तिरका झालाय कॅमेरा बहुतेक आज थोडा. तर मी का संसार सोडला, संसार सोडताना मला किती त्रास झाला, खरंच त्रास झाला एका स्त्रीला. आता गौरी गणपती झाले तेव्हा ताईच्या घरात मी गौरी बसवल्या, नाही असं नाही, पण आपल्या घरातल्या गौरी, आपल्या घरातले गणपती, आपल्या घरची दिवाळी, आपलं घर हे स्त्रीला आतून जिव्हाळा असतो. भले त्या पती पत्नीचं पटो अगर न पटो, पण प्रत्येक स्त्रीला आपलं घर सोडताना प्रचंड त्रास होतो. आणि तो त्रास मला आजही होतो की आपलं घर आपण सोडलं. पण आता याच घराला मी आपलं घर म्हणते. जिथं कुठं मी राहीन, पुढं अखिलेश स्वतःचं घेईल, काय घेईल, तेच माझं घर. किंवा मला अगदी आयुष्यभर जरी भाड्यानं राहावं लागलं तरी चालेल, तेच माझं घर. माझे स्वामी मला जिथं नेतील, म्हणजे आपले महाराज मला जिथं नेतील, महाराज जे जे माझ्या आयुष्यासाठी आता निर्णय घेतील आणि सुचवतील ते ते मी करणार आहे. त्यांच्या मर्जीच्या बाहेर आता जाणार नाही, कारण त्यांनी मला अनेक वेळा संकेत दिले होते की हे सगळं आता बास कर, सोड. 2-3 वेळा मी घर सोडलं होतं, 2-3 वेळा मी पुन्हा गेले आणि पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी घडल्या. त्यामुळं मला आता त्या नको आहेत. मुलांना चांगले संस्कार देणं गरजेचं आहे. आखीनं तर या गोष्टी खूप जास्त सोसल्या आहेत आणि त्यांना आता मला स्पष्ट सांगितलेलं आहे की बास आता आई, तू आता जास्त याच्यापेक्षा सहन करायचं नाहीस, 2-3 वर्ष दमकाढ, मी तुझ्यासाठी सगळं काही करतो. मग एवढ्या चांगल्या विचारांची मुलं असताना आपल्याला कशाचीच गरज नाही असं मला वाटतं. आणि तुमच्या पण प्रश्नांची मी थोडक्यात थोडक्यात उत्तर दिली आहेत. सगळं चांगलं होतं असं तुम्हाला वाटत होतं, घराच्या आत काय चालतं हे प्रत्येक स्त्रीला माहीत असतं. आता राहिला प्रश्न बघा, हाही लोकांच्या डोक्यात खूप प्रश्न येतो की मग तू एवढे उपाय तपाय करतेस तर तुझ्याच बाबतीत का नाही चालले? लक्षात ठेवा, डॉक्टर स्वतःचा इलाज करू शकत नाही. तरीही मी प्रयत्न केले नव्हते असं नाही. आणि मुळात त्या व्यक्तीसोबत शेवट शेवट मलाच राहायचं नव्हतं, तर मी कुठले उपाय का करू? खूप मला टार्गेट केलं जातं माझ्याबद्दल, व्हिडिओ केले जातात. म्हणजे एक व्हिडिओ एक आलाय माझ्याबद्दल, माझ्या लोकांनी म्हणजे सबस्क्रायबरनीच मला तो कमेंट्समध्ये व्हॉट्सअपमध्ये दाखवलेला आहे, तुझ्याबद्दल असं बोललं जातं. बोलू दे. अगदी हे वाक्य वापरले गेले की स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघ. तर प्रत्येकाच्याच, मला असले शब्दसुद्धा तोंडात घ्यायला आवडत नाहीत, कारण स्वामींना आवडत नाही असं बोललेलं. पण प्रत्येकच आयुष्याच्या व्यक्तीच्या बुडाखाली एक अंधार नक्की असतो आणि तो त्यांनी स्वतः तपासून बघावा की तुमच्या आयुष्यात कशाची कमी आहे आणि ती कशामुळे आहे. लोकांची निंदा नालस्ती करून तुमचं घर भरेल का? तर कधीच भरणार नाही. तुमच्या घरात काही ना काही असं घडत जाईल जे तुम्हाला हवंय पण तुम्हाला ते मिळत नाही. त्यामुळे निंदा नालस्ती करू नका, कुणीच कुणाची करू नका. माझ्याविषयीच नाही, कोणत्याच युट्यूबरची निंदा नालस्ती अशी कुणा करू नका. चुकीचे कमेंट करू नका. प्रत्येकाला रिस्पेक्ट द्या. प्रत्येकजण यूट्यूबवर येतं कारण त्यांना काहीतरी गरज असते. कुणीही टाइमपास म्हणून यूट्यूबवर येत नाही. यूट्यूबचे व्हिडिओ करणं म्हणजे सोपं नाही. आज मी सकाळी 5 पासून व्हिडिओला लागते ते दुपारी 3, 2, 1:30 पर्यंत तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ जातो. म्हणजे व्हिडिओला किती कष्ट असतात मला सांगा. परत बाकी व्हिडिओचं लिखाण असतं, लिखाण करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचे असतात. घरात कुठंही आत्ता धुणं भांडी फरशी केर कशालाही लेडीज नाहीये. सगळं काम मी एकटी करते रात्री झोपेपर्यंत. तुमची पार्सल पॅकिंग असतात. म्हणजे माझा दिवस येतो कुठं आणि जातो कुठं हेही मला समजत नाही. आणि त्यातून मग कधी कधी डोकं हँग होतं, खूप राग काढावासा वाटतो कुणावर तरी, खूप काय काय होतं. या सगळ्यातनं मी जात आहे, पण स्वतःला जिंकायचं आहे महाराजांची सेवा करून. म्हणजे कुणी आपल्याबद्दल कितीही वाकडं करण्याचा प्रयत्न करू दे, आपण सेवा इतकी वाढवायची की सेवेची पुण्याई असल्या चुकीच्या गोष्टींपुढे कमीच पडली पाहिजे आणि ती कमीच पडते. माझ्यावर कुठल्याही वाईट गोष्टी हावी होत नाहीत. जोपर्यंत माझ्याबरोबर महाराज आहेत तोपर्यंत कुठल्याही चुकीच्या गोष्टी माझ्याबरोबर होणार नाहीत याची मला खात्री आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा झाला त्याबद्दल क्षमा असावी, पण तुमच्या कमेंट्सची उत्तरं देणं पण तितकंच गरजेचं आहे. व्लॉगिंग म्हटल्यावर आपलं पर्सनल आयुष्य लोकांना सांगावं लागतं, त्यांचे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं नाही मिळाली की लोकं म्हणतात ही नुसतंच रडतीये, सांगत तर काहीच नाहीये. त्यामुळं न रडता अगदी हसत खेळत मी आज तुम्हाला माझं सगळं सांगितलेलं आहे. आणि जेव्हापासून त्या ताईंचा अनुभव ऐकला ना, डोळे उघडले माझे खाडकन, की जर 7वी शिकलेली बाई धुणं भांडी करून मुलाला इंजिनियर करू शकते, तर माझ्याकडे अशा अनेक गोष्टी आहेत की मी त्या मुलांना व्यवस्थित देऊ शकते. तर का नाही, मुलांसाठी का नाही जगायचं, एकट्या नवऱ्यासाठी जगायचं असं का? म्हणजे हे कुणी गणित लावलंय ना की केलं की ते निभवलंच पाहिजे किंवा ते झालंच पाहिजे, अशी कुणाचाच कुणावर जबरदस्ती नाहीये. मी माझं आयुष्य जगायला मोकळी आहे, ते त्यांचं आयुष्य जगायला मोकळे आहेत. त्यामुळं चला आता आपल्याला काय करायचंय, पुढची कामं करायची आहेत पटापटा. ओवीला अजून चहा द्यायचा आहे. ओवी चहा पिते, ओवीला दूध पचत नाही, चहा द्यायचा आहे. उठलं की माझं पिल्लू अभ्यासाला बसले आहे. आई माझा अभ्यास राहिलाय, फक्त 7 वाजलेत, बसली बघा अभ्यासाला. आता अक्षर वगैरे खूप सुधारले, सेमी इंग्लिश आहे, पूर्ण गणित तिचं इंग्लिशमध्ये आहे आणि त्यामुळे तिला थोडंसं टफ जातंय ते, कारण तिकडे ती मराठी मीडियमला होती, इथं सेमी इंग्लिशला तिला चांगल्या शाळेत घातलेलं आहे आणि त्यामुळे तिचा अभ्यास पण वाढलेला आहे, जबाबदारी वाढलेली आहे, पण करते तिची ती, तिला मला जास्त काही हेल्प करावी लागत नाही. आणि अशा प्रकारे आजचा व्लॉग म्हणा, व्हिडिओ म्हणा, गप्पा म्हणा, जे काही म्हणाल ते इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.